विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपथ खरंतर पनवेल मध्ये अनेक अवैध बांधकामं चालू आहेत फार मोठमोठ्या प्रमाणात बांधकामं चालू आहेत पण पालिकेचा त्याच्याकडे कोणत्या पद्धतीचा काना डोळा आहे किंवा पालिकेला हे माहिती कसं ना हा एक संशोधनाचा विषय आहे तरी परंतु इथे एक बांधकाम एवढं मोठ्या प्रमाणात चालू होतं खांदेश्वर ठेशनच्या समोरच्या बाजूला आणि ते बांधकाम करत असताना त्या विकसकानं कोणत्याही विभागाची परवानगी घेतली नाही हे आमच्याकडे पण माहिती आहे का माहिती आहे आणि ते बांधकाम करत असताना सार्वजनिक मालमत्तेला जसं की पालिकेने नुकतंच बांधलेला नवीन गटार फुटपाथ आणि तिथला रस्ता ह्याचे नासधूस केली त्याची तोडफोड केली म्हणजे त्याचा थोडक्यात तिथे अतिक्रमण करण्याचा जो विषय होता तो रस्ता त्या बांधकामामध्ये घेऊ इच्छित होता का हे मला सांगताना येणार आहे तरी परंतु त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतः वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही स्वतः निवेदने दिली होती पण पालिकेनं सदरच्या आमच्या निवेदनानं केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यानंतर बऱ्याच वेळा बऱ्याच वृत्तप्रतात आणि तुमच्या डिजिटल चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्याच्याविषयी बातम्या पसरल्या होत्या तरीही पालिकेने त्याच्यावरती कारवाई केली नव्हती म्हणून फक्त आज आम्ही लोकशाहीच्या मार्गानं कायदेशीर मार्गाने जर संविधानाच्या बाजूनं आज आम्ही फक्त एक आंदोलन इशारा वजा आंदोलन केलं होतं की त्याच्यावरती आजच्या तारखेला काही करून गुन्हा नोंद झाला पाहिजे तशा प्रकारचं आश्वासन आम्हाला पालिकेचे इथले जे अधिकारी होते आत्ता सध्या उपस्थित होते कामोठा विभागामध्ये साहेब त्यांनी आमच्यासमोरच पुलिटेशनलाही पत्र तयार केलेलं आहे आणि ते आजच गुन्हा नोंद करून घेणार असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे परंतु आम्ही त्यांना इथं एक इशारावाजा सूचना देऊ इच्छितो आजचंही आंदोलन फक्त थोडा इशारा देण्यासाठी आम्ही फक्त ठराविक पदाधिकारी जमलो होतो त्यांनी आताही जर गुन्हा नोंद नाही नोंद केला आणि आ आता जरी आमची नींद फसवणूक करण्याचा प्रयत्न जर केला तर सहा जूनला शिवराज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सात जूनला ह्या पनवल महा महानगरपालिका न भूतो न भविष्यते असा भला मोठं आंदोलन आम्ही इथे करू आणि ह्या पालिका अधिकाऱ्यांना त्या दिवशी त्या आज जर गुन्हा नाही केला तर त्या दिवशी गुन्हा नोंद करण्यास भाग पाडू आमची विनंती पालिकेला एवढीच आहे बेकायदेशीर गोष्टी आहेत तुमच्यासमोर घडतायत अजूनही बरीचशी बांधकामं पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहेत कामोठा शहरामध्ये आहेत त्याचीही माहिती आम्हाला आहे आम्ही ती पालिकेला पुरवलेलं आहे आम्ही त्यांनाही त्याचाही इशारा दिला आहे की तुम्ही ह्याही बांधकामावर कारवाई केली पाहिजे जसं सर्वसामान्य माणसांना तुम्ही कारवाईचा बडगाव उचलता न सांगता न सूचना देता तुम्ही त्यांच्या अतिक्रमण असतील किंवा त्यांनी काही केलेलं धंदा व्यवसाय असं उडकून टाकता तर हे एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललेलं बांधकाम पालिकेच्या डोळ्यात कसं आलेलं आहे हाही संशोधनाचा व्यवसाय तरी परंतु आज आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे त्यांनी आम्हाला आश्वासित केलेला आहे की आजच त्याच्यावरती आम्ही गुन्हा नोंद करतोय आणि त्या गुन्ह्याची प्रत ते आम्हाला देणार आहेत तसं जर नाही झालं तर मात्र सात जूनला सर्वात मोठं आंदोलन ह्या पनवेल महानगरपालिकेवर होईल ते शिवशाही सेनेचं होईल एवढाच इशारा आज त्यांना आम्ही दिलेला आहे राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा